सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यांमधून दरी खोऱ्यातून रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्ञानांचा राजा ज्ञानेश्वर माऊली, महाराष्ट्र राज्याची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी माता, या महाराष्ट्र राज्याचे थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले, या भारत देशासाठी ज्यांनी ज्यांनी असं बलिदान दिलं ते म्हणजे हुतात्मा शिवराम हरी राजगुरू आणि वाफगाव गावच्या हुतात्म्यांच्या साधू संतांच्या राजे महाराजांच्या गावामध्ये आज आमचे काळूराम भाऊ लंगोटे हे वाफगाव गावचे प्रगतशील शेतकरी आपल्या काळे आईची सेवा करीत असताना हे जर पाहिलं तर तुम्ही अतिशय खूप प्रमाणे गायांचा अतिशय गोकुळ आहे आणि ह्या गायची सेवा करीत असताना काळूभाऊ आपला जीव त्याच्यात ओतून चांगल्या प्रकारे गायीची काळ्या आईची सेवा करीत आहेत. तसंच पाहायला गेलं तर ऐन दुष्काळात पाण्याची व तीव्र चाऱ्याची टंचाई निर्माण झालेली असताना ही व्यक्ती पैशाका न बघता काळ्या आईची सेवा करीत असताना गायांची सेवा करीत आहेत. ही व्यक्ती लहान मुलांना जशी घरात जीव लावती तशीच या गायांना जीव लावती. मी अमर मच्छिंद्र बोराडे, राहणार वाफगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे.